नमस्कार मैत्रिणींनो, आपले स्वागत आहे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुमचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला कोबीपासून मसाला वडा कसा बनवायचा ते सांगणार आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे वडे बनवून नेहमी खात असाल, या पद्धतीने कोबीचा वडा बनवून बघा आणि खाऊन बघा. आपल्या जिभेला पाणी सुटणारा हा कोबीचा वडा आहे, खायला अप्रतिम असा लागतो. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण त्यासाठी कोबीचे पानं घेतले. तुम्हाला जितपत वडे बनवायचे त्या अंदाजानुसार तुम्ही कोबीचे पानं घेऊ शकता. एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. पाण्याला व्यवस्थित गरम होऊ द्या. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया व जे बी कोबीचे पानं घेतले ते सर्व पानं आता ह्या कढईमध्ये टाकायचे. त्यांना दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचे, जेणेकरून ते नरम पडतील. कोबीचे पानं पाण्यात उकळत आहे तोपर्यंत पुढची तयारी करूया. हे बघा, आपण बटाटे घेतले. बटाटे घेताना उकडलेले बटाटे घ्या, साल काढून घ्या. त्यानंतर आता आपण एक स्मॅशर घेतले. स्मॅशरच्या साहाय्याने सर्व बटाटे स्मॅश करून घेऊया. या पद्धतीने एकदम बारीक स्मॅश करून घ्या किंवा किसणीच्या साहाय्याने किसून घेतलं तरीही चालेल. हे बघा, दहा मिनटं झाले, आपले कोबीचे पानं व्यवस्थित पाण्यामध्ये उकळून घेतले, पूर्णपणे लूज पडले. आता आपण त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. आपल्याला जितके वडे बनवायचे त्या अंदाजानुसार आपण तितके कोबीच्या पानांचे तुकडे करून घेऊया. ज्या जाडसर शिरा असतात त्या सुरीच्या साहाय्याने काढून टाकल्या तरीही चालेल. तुम्ही जेव्हा बी वडे बनवशाल, वडे बनवताना त्या शिरामध्ये येणार नाही, वडे व्यवस्थित बनल्या जातील. या पद्धतीने त्याचे पानं कट करून घ्या. आता आपण एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण गरजेनुसार डाळीचं पीठ घेऊया. पोह्याचा एक चमचा इतका ओवा घेतला आहे, त्याला हातावर चोळून घ्या. या पद्धतीने चोळला ना त्याच्यामध्ये छान स्वाद उतरतो, त्यामध्ये टाकून द्या. त्याच्यामध्ये आता आपण एक चमचा इतकं चवीनुसार मीठ टाकूया. अगदी चिमूटभर हळद टाकायची आपल्याला, जास्त टाकू नका. त्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकूया आणि बेसनाच्या पिठाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पीठ आपल्याला जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळ पण नाही करायचं, मीडियम असं मिश्रण ठेवा. त्याच्यामध्ये आता आपण अगदी चिमूटभर खायचा सोड्याखार टाकूया. त्याच्यावर आहे ना लिंबाचा रस टाकूया, जेणेकरून सोड्याखार पटकन फुलल्या जाईल. या पद्धतीने सोड्याखार जर टाकला ना तुमचे वडे अजिबात तेलकट होणार नाही. त्याच्यावर लिंबू हे आवर्जून पिळा, एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे वडे तयार होतील. या पद्धतीचं मिश्रण ठेवा. बटाटे पण व्यवस्थित बारीक करून घेतले. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या गरजेनुसार हिरव्या मिरच्या घेऊया, लसूण घालूया. लसूण हा आवर्जून जास्त घाला, जिरं घालूया व याचं वाटण करून घेऊया. एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊ. तेल गरम झाल्यानंतर जिरं टाकूया. जिरं फुलल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण हिंग पावडर घालूया. हिंग पावडर ही आवर्जून घाला. त्याच्यामध्ये जे बी वाटण करून घेतलं आहे हिरव्या मिरच्याचं ते घालून घेऊया. त्याला व्यवस्थित परतून घेऊया. या पद्धतीने परतून घ्या. परतल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण अगदी थोडीशी चिमूटभर हळद घालायची, जास्त घालायची नाही आपल्याला. तिला व्यवस्थित तेलात परतून घेऊया. परतल्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर ही आवर्जून जास्त घाला, त्याने हा मसाला खूपच छान लागतो खाण्यासाठी.
सर्व मसाला परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे बी बटाटे स्मॅश करून घेतले ते सर्व बटाटे टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून लो टू मीडियम गॅसवर दहा मिनटं परतून घेऊया. जितकं व्यवस्थित परतलं जातं मसाला सारण तितकं खायला वड्यांमध्ये चविष्ट असं लागतं. या पद्धतीने आपलं सारण तयार झालं आहे. त्याला काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. आपण कोबीचं पान घेतलं आहे, त्याला व्यवस्थित उकळून घेतलं आहे, थंड झालं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे मसाला सारण भरून घेऊया. या पद्धतीने आपण आता कोबीचे वडे बनवून घेऊया. ऑलरेडी आपण गरम पाण्यामध्ये उकळून घेतले, त्याच्यामुळे ते व्यवस्थित वडे बनवता येतं आपल्याला. या पद्धतीने आधी पाणी उकळून घ्या, नंतर सारण भरून घ्या. सर्व वडे आता आपण याच पद्धतीने बनवून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे वडे बनवून घेऊ शकता. वडे बनवून झाल्यावर एकीकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं, तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. हे बघा, आपलं वड्यांचं मिश्रण पण तयार करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे वडे सर्व टाकून देऊया एक एक करून. वड्यांचं मिश्रण हे वड्यांना व्यवस्थित लावून घ्या आधी, नंतर हळूच अलगद उचलून गरम तेलामध्ये तळण्यासाठी टाका. या पद्धतीने सर्व वडे आता आपण एक एक करून तळून घेऊया. एका बाजूने व्यवस्थित तळू द्या, नंतर त्याच्यामध्ये झाऱ्या घालून उलट करून घ्या. लगेच झाऱ्या घालू नका, नाहीतर तुमचे वडे एका बाजूने व्यवस्थित तळल्या जाणार नाही. दोन्ही पण बाजू आता आपण व्यवस्थित तळून घेऊया. जितका व्यवस्थित तळला जातो तितका क्रिस्पी आणि कुरकुरीत असे वडे तयार होतात. बघा, आपले वडे व्यवस्थित तळले, त्यांना आता आपण एक एक करून काढून घेऊया व सर्व वडे असेच बनवून घेऊया. गरमागरम खायला भन्नाट असे लागणारे आपले कोबीचे वडे तयार झाले. झटपट होणारे हे वडे. हे वडे तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा असे जरी खाल्ले तरीही छान लागता. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने कोबीचे वडे या पावसाळ्यामध्ये तर नक्की बनवून बघा, खायला खूपच चविष्ट असे लागतात. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.